सौ उज्वलाताई विजयप्रकाश तांभाळे पाटील यांच्या वतीने ओम गार्डन मंगल कार्यालय आसेगाव रोड वसमत या ठिकाणी रक्षाबंधन आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम मोठा उत्साहात संपन्न झाला त्यावेळी हिंगोली विधानसभा आमदार तानाजीराव मुटकुळे माजी खासदार शिवाजीराव माने जिल्हा अध्यक्ष फुलाजी मामा शिंदे ज्येष्ठ नेते के के शिंदे जिल्हा सरचिटणीस खोबरजी पाटील नरवाडे जिल्हा उपाध्यक्ष अंकुश आहेर जिल्हा उपाध्यक्ष बालाजीराव जाधव अध्यात्मिक आघाडी अध्यक्ष विनायक महाराज डॉक्टर सेल अध्यक्ष अनिल जिंतुरकर वसमत मंडळ अध्यक्ष औधू शिंदे शहर अध्यक्ष शिवाजीराव अडलिंगे औंढा मंडळ अध्यक्ष सखाराम इंगळे वसमत महिला मोर्चा मंडळ अध्यक्ष निर्मलाताई नादरे शहर अध्यक्ष शिल्पा महाराज औंढा मंडळ अध्यक्ष अरुणाताई बिच्चेवर विठ्ठल नाना भोसले राधाकिशन साबणे पाटील सर्व जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य सर्व पदाधिकारी बुथ प्रमुख शक्ती केंद्र प्रमुख सर्कल प्रमुख सुपर वॉरियर्स शहर व ग्रामीण मंडळ पदाधिकारी प्रदेश पदाधिकारी ज्येष्ठ नेते कार्यकर्ता बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिशोध न्यूज साठी बालाजी पोले हिंगोली